हाय यूट्यूब फॅमिली, आपला कालचा ब्लॉ ब्लॉग होता रवा आपण बनवला होता, पहिला व्हिडिओ होता म्हणून. आज आपण बनवूया सोयाबीनची भाजी. कालच्या व्हिडिओला तुम्ही लाईक यूज बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असंच मला सपोर्ट करत राहा, तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाईल. चला आता आपण बनवूया सोयाबीनची भाजी. हे बघा, सोयाबीन घेतले, दोन कांदे, दोन टमाटे घेतले. आता आपण कांदे कापून घेऊ. हे बघा, आता आपला कांदा कापून झाला, कढई पण ठेवली गरम व्हायला. आता आपण तेल टाकून ठेवू घेऊ कढईमध्ये. हे बघा, आता आपण तेल टाकलंय. आता आपण त्यामध्ये जिरं टाकून घेऊ. हे बघा, आता जिरं पण टाकून झालंय, कढई पण आपली गरम झाली.
मग झिरो.
आता आपण टमाटर कापून घेऊ, तोपर्यंत जिरं तळून वर येतं. हे बघा, कांदा लाल झालाय, आपण टमाटर टाकून घेऊ. हे बघा, आता आपण टमाटर पण टाकून घेतला, दोन्ही चांगलं परतून घेऊ. कांदा टमाटर पूर्ण लाल होईपर्यंत परतून घेऊ. तर हे बघा, आपण यात गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घेतला, तो आता आपण यात टाकून तळून घेऊ चांगला. तिखट एक चम्मच टाकते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. हे बघा, आता मी कांदा लसूण मसाला, लाल मिरची, गरम मसाला चांगला परतून घेतला. जरा मीठ टाकलं चवीनुसार, हळद टाकली एक चम्मच. बघा, आता मी याला चांगलं परतून घेते. हे बघा, आपला कांदा लसूण टमाटर सगळा गरम मसाला चांगला तळून झालाय. आता आपण यात सोयाबीन टाकून घेऊ. हे बघा, आता आपली सोयाबीन टाकून झाली, आता आपण याला चांगलं परतून घेऊया, चांगलं एकजीव करून घेऊ. आमच्या घरात तर सोयाबीन सगळ्यांना आवडते, तुमच्या घरात कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. हे बघा, आता आपण परतून झाली आपली सोयाबीन. आपण पाच मिनिटं याला वाफेवर ठेवू.
आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्यामुळे तुम्हाला कोणची भाजी बनवायची ते सांगा, आम्ही तुम्हाला दाखवेन. तसं तुम्ही करून बघा.
धन्यवाद.